कासारी नदीवर पोहण्यासाठी गेलेल्या बावन्न वर्षांच्या नारायण धोंडीराम जाधव यांचा पोहताना दम लागून मृत्यू झाला. ही घटना आज सकाळी सात वाजता घडली. दरम्यान सुमारे नऊ तासानंतर जाधव यांचा मृतदेह सापडला. गेल्या काही दिवसात पाण्यात बुडून मृत्यू होण्याच्या दुर्घटना वाढल्या आहेत. त्यामुळं पोहायला जाणाऱ्यांनी अधिक काळजी घेणं गरजेचं आहे.
Panhala तालुक्यातील पोहाळे तर्फ बोरगाव येथील नारायण धोंडीराम जाधव हे नेहमीप्रमाणे आज सकाळी सातच्या सुमारास पोहण्यासाठी कासारी नदीत उतरले. बंधाऱ्याच्या वरील बाजूस पोहताना जाधव यांना दम लागला आणि ते पाण्यामध्ये बुडाले. दरम्यान बंधाऱ्यावर पोहण्यासाठी आलेल्या इतर युवकांनी त्यांचा शोध सुरू केला, पण बंधाऱ्याच्या दरवाजामधून ते वाहून गेल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर नारायण जाधव यांचा शोध सुरू झाल्यानंतर सुमारे नऊ तासानंतर त्यांचा मृतदेह सापडला. बावन्न वर्षाच्या नारायण जाधव यांच्या पश्चात पत्नी, दोन विवाहित मुली आणि एक मुलगा असा परिवार आहे. मयत नारायण जाधव हे एस टी चालक म्हणून काम करत होते. त्यांच्या आकस्मिक मृत्यूमुळे हळहळ व्यक्त होतीये.